नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता मानसी आणि अथर्व बोलत असतात. अथर्व मानसीला विचारत असतो, काय ग म्हणू, नेमकं काय चाललंय भूमिताईचं? त्यावर आता मानसी अथर्वला बोलत असते, खरं तर अथर्व मलाही कळत नाहीये की भूमिताई नेमकं काय करते. अधूनच गायब होते, मधूनच भाऊजींना भेटायला येते. हे वाक्य ऐकल्यावर अथर्व म्हणत असतो, मला असं वाटतंय आपल्याला भूमिताईचा पाठलाग करून तिच्याकडनं नेमकं काय सत्य आहे किंवा काय प्रॉब्लेम झाला आहे हे जाणून घेतलाच पाहिजे. त्यावर आता मानसी म्हणत असते, अगदी माझ्या मनातलं बोललास तू, मलाही असंच वाटतंय. आणि अशातच आता थेट हॉस्पिटलमध्ये भेटायला आलेल्या भूमीला अथर्व बोलत असतो, भूमिताई मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर आता भूमीच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच अथर्व मला त्याच विषयावर विचारणार आहे जो मी त्यांच्यापासून टाळत आहे. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, अथर्व आता नाही, नंतर. असं बोलून आता भूमीने अथर्वला त्या बोलण्यापासून जणू थोडा वेळ टाळलेलं असतं. अथर्वच्या मनात आता पाल चुकचुकलेली असते की नक्कीच काहीतरी मोठा प्रॉब्लेम आहे आणि भूमिताईला या प्रॉब्लेममधून आपल्याला लवकरात लवकर सोडवलंच पाहिजे. आता अशातच अथर्व आणि मानसी हॉस्पिटलच्या बाहेर उभे असतात आणि इकडे भूमी आकाशी बोलत असते. आकाशी बोलणं झाल्यानंतर भूमी आकाशला म्हणत असते, आकाश मी आलेच. आणि लगेचच आता सर्वांचा डोळा चुकवून भूमी हॉस्पिटलमधून बाहेर पडते आणि थेट ती एका गाडीमध्ये बसून निघून जात असते. आता लांबूनच हे दृश्य भूमीने पाहिलेलं असतं, मानसीने पाहिलेलं असतं आणि मानसी लगेचच अथर्वला बोलते, अथर्व ती बघ भूमिताई आत्ताच त्या गाडीमध्ये बसून पुढे निघून गेली. त्यावर लगेचच अथर्व म्हणत असतो, आत्ताच आपल्याला तिचा पाठलाग करायला पाहिजे, म्हणजे नेमकी ती जाते कुठे, तिचा काय प्रॉब्लेम झालाय, सगळं आपल्याला लक्षात येईल. आणि अशातच आता अथर्वने त्याची गाडी काढलेली असते, मानसी त्यात बसलेली असते, दोघंही भूमीचा पाठलाग करत असतात. इकडे आपण पाहतोय भूमी स्वतःशी बोलत असते, आकाश आकाश सध्या तरी मी तुला काहीच सांगू शकत नाही, नाईलाज आहे माझा, पण तुझी तब्येत पूर्णपणे सुधारली तर तुला मी सगळं काही सांगेन, तुझ्यापासून मी काहीच लपवणार नाहीये, असं भूमी स्वतःशी बोलत असते. इकडे आपण पाहतोय आता अथर्व आणि मानसी तर भूमीचा पाठलाग करतच असतात. आता याचा पत्ताही भूमीला नसतो की आपला कोणतरी पाठलाग करतंय. आणि अशातच आता संकर्षणच्या घराजवळ बरोबर भूमीने ती गाडी थांबवलेली असते आणि त्यातून उतरून ती त्या सोसायटीमध्ये एंट्री करते. आता अथर्व आणि मानसी लांबून हे सगळं पाहतात.
आणि अशातच आता मानसी म्हणत असते, अथर्व, भूमिताई तर त्या सोसायटीमध्ये गेली, पण या सोसायटीचा आणि भूमिताईचा काय संबंध? त्यावर आता अथर्व म्हणत असतो, काहीतरी संबंध असणार आहे, त्याशिवाय भूमिताई आपल्यापासून सगळं काही टाळत आहे ना. आणि अशातच आता नेमकी भूमिताई ज्या सोसायटीच्या आतमध्ये गेलेली असते तिथे हे दोघं पोहोचतात. तिथल्या वॉचमॅनशी चौकशी करतात तर त्यांना माहिती पडतं अमुक अमुक फ्लॅटमध्ये ही आता गेलेली आहे. आणि मग आता भूमी त्या फ्लॅटमध्ये एंटर करते. थोड्या वेळानंतर अचानक दाराची बेल वाजलेली असते. भूमी स्वतःशी बोलत असते, निश्चितच संकर्षण आले असतील. आणि मग ती दार उघडते तर समोर अथर्व आणि मानसीला पाहून भूमीला एकच धक्का बसतो. आणि अशातच आता भूमी लगेचच बोलत असते, मनू आणि अथर्व तुम्ही दोघं? त्यावर लगेचच आता अथर्व म्हणत असतो, भूमिताई तुझा काय प्रॉब्लेम झालाय हे तर तू आम्हाला समोरून सांगत नाहीयेस, पण निश्चितच तुला आमच्या मदतीची निश्चित गरज असणार आहे. काय झालंय भूमिताई? अगं सांग ना, तुला आम्ही तुझे माणसं वाटत नाही आहोत का? अगं तुझा काही प्रॉब्लेम झाला असू दे, आम्ही त्यातून तुला बाहेर काढण्याचे अगदी 100% प्रयत्न करू. त्यावर मात्र आता भूमी रडू लागते. भूमीला रडताना पाहून मानसी म्हणत असते, अगं भूमिताई तू किती स्ट्रॉंग आहेस, मग कोणत्याही प्रॉब्लेमला तू आतापर्यंत सहज फेस केला आहेस, मग रडतेस का तू? अगं तू रडत राहिलीस ना तर आकाश जिजूंना याचा त्रास होईल. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, मनू अगं मी अशा अशा सिच्युएशन मध्ये अडकली आहे ना की त्यातून कसं बाहेर पडायचं माझं मलाच कळत नाहीये. आणि मग आता भूमीला शेवटी मानसी म्हणत असते, हे बघ भूमिताई, जोपर्यंत तू क्लिअर काही सांगत नाहीस ना तोपर्यंत मला काही कळणार नाहीये. आणि अशातच आता भूमीने शेवटी मानसी आणि अथर्वला सगळं काही स्टार्ट टू एंड शेवटी सांकेतिक भाषेमध्ये सांगायला सुरुवात केलेली असते. आता हे सगळं ऐकल्यावर अथर्व आणि मानसीला एकच धक्का बसतो. आणि अशातच आता शेवटी मानसी म्हणत असते, भूमिताई तू यातनं देखील बाहेर पडशीलच, मला खात्री आहे. आणि अशातच आता दारावर शेवटी पुन्हा एकदा बेल वाजलेली असते आणि तेवढ्यात आता भूमी स्वतःशी बोलत असते, निश्चितच संकर्षण आले असतील. आणि तेवढ्यात दार उघडल्यावर समोर संकर्षणला पाहून आता भूमीची चांगलीच घाबरगुंडी उडते. संकर्षण आतमध्ये पाहतो तर भूमीची बहीण आणि भूमीच्या बहिणीचा नवरा हे दोघं असतात. त्यावर संकर्षण म्हणत असतो, काय काय चाललंय, माझ्या विरोधात काही षडयंत्र तर करत नाहीयेस ना?
त्यावर मात्र आता थेट भूमी म्हणत असते, उगाचच तुम्ही काही गैरसमज करून घेऊ नका. हे दोघं सहजच इथे आले आहेत, त्यांना याबद्दल काहीच माहिती नव्हतं. त्यांनी माझा पाठलाग केला आणि त्यानंतर ते जसं तुम्ही आला तसे ते दोघं आले आणि त्यांना सगळं जाणून घ्यायचं होतं की नक्की मी त्यांना का टाळते. त्यावर संकर्षण म्हणत असतो, आता तर त्यांना कळालं असेल ना की तू त्यांना का टाळत आहेस. त्यांना सांग समजावून की आता तू कायम इथेच राहणार आहेस माझ्या मुलाची आई म्हणून. माझ्या मुलाची तुला काळजी घ्यावीच लागेल, कारण तू दिलेलं वचन तुला पाळावंच लागेल, कारण मी तुला दिलेलं वचन पाळलेलं आहे. अशातच आता शेवटी भूमी म्हणत असते, हे बघा संकर्षण, मी माझ्या वचनापासून, मी माझ्या जबाबदाऱ्यांपासून लांब जात नाहीये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी कायम आकाशचीच होते, आकाशचीच राहणार. आणि अशातच आता संकर्षण म्हणत असतो, मला तुझ्यात काडी मात्र इंटरेस्ट नाहीये, ही गोष्ट कायम लक्षात ठेव. मी फक्त तुला माझ्या मुलाची आई म्हणून आणलं इथे, बाकी मला तुझ्याशी काही घेणं देणं नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट भूमी मनातल्या मनात म्हणत असते, नसणारच, कारण मला माझ्या नवऱ्याशी घेणं देणं आहे, तुमच्याशी नाही. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आता मानसी आणि अथर्व बोलू लागतात, चल भूमिताई आम्ही निघतो, तू तुझी काळजी घे, असं बोलून आता दोघं तिथून निघालेले असतात. आणि अशा वेळी बाहेर आलेली मानसी म्हणत असते, अथर्व आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. इकडे आकाश जवळ आता पौर्णिमा असते, ती म्हणत असते, आकाश भाऊजी अहो तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, भूमी तुम्हाला फसवते आणि तुम्हाला आता तिच्यापासून सावध राहायला पाहिजे. त्यावर आकाश पौर्णिमावर चिडतो आणि म्हणत असतो, उगाचच काही बोलू नकोस, तोंड उघडतेस आणि नेहमी काही ना काही कटूतच बोलतेस तू, अगं कधी अक्कल येणार आहे तुला, असं आकाशने म्हटल्यावर आता थेट ही जी पौर्णिमा असते ती बोलू लागते, अक्कल माझी काढू नका, मी तुम्हाला आधीच सांगते, तुम्हाला या परिस्थितीमध्ये टाकण्यासाठी ही जी तुमची भूमी आहे ना ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहे, त्यामुळे आधी तुम्ही तिचा विचार सोडून द्या, सतत तिचा तिचा विचार करताना चुकीचं आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर अथर्वच्या समोरच आता आलेला आकाश हिच्यावर चिकाळलेला असतो. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.